नमस्कार, Times 9 न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर या गावातील एक दलित कुटुंब आज अकलूज येथील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्या मागण्या काय आहेत, नक्की अडीअडचणी काय आहेत, हेच आपण जाणून घेण्यासाठी आज त्यांच्याच उपोषणाच्या स्थळी आपण आलेलो आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे हे इस्लामपूरचे दलित कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे जे उपोषणाला बसलेले आहेत ते असे दादा महादेव मिसाळ, महाकू दादा मिसाळ आणि युवराज दादा मिसाळ. दलित अत्याचारित पीडित मिसाळ कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आज यांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. विषय एवढाच आहे की आरोपींना तात्काळ अटक करावी, पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावे, पुरवणी जबाब घेऊन कायद्यानुसार कलमाची वाढ व्हावी आणि सदरील गुन्ह्यामध्ये वापरलेली जी पांढरी रंगाची चारचाकी गाडी होती ते लवकरात लवकर जप्त करावी. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, अन्यायाविरुद्ध लढता लढता मरण आलं तरी चालेल पण शरण जाऊ नका. याच उक्तीप्रमाणे आज हे दलित कुटुंब आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
बरं, 7 तारखेला आम्ही इस्लामपूरवरनं येत होतो घराकडं पाजर टँगला.
हं. हं. कुठे येत होता? बर बर
तर त्याला पुलात गाडी माझी शिरल्या अगोदर, मग गाडी बसत नाही मला माहीत होतं, त्याला माहीत होतं.
बर. हं.
मग त्याला मी इशारा केला, इशारा केला तरी त्यानं गाडी दाबली.
हं.
दाबल्यानंतर तसा मागनं धक्का बसला, अशी म्हातारी मी पडलो, माझ्या अंगावर गाडी पडली. गाडी पडल्यावर मी म्हणतोय, अरे गाडी उचला लागा, गाडी उचला, गाडी मग कुठली येणार का गाडी, त्याला धरा लागा, त्यानं काय कणकीचं गोळं त्यानं बांधलं का डोळ्याला. अरे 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 म्हणजे गाडी आमचीच आहे, आपलीच आहे, कारवा करू नको, शिव्या देऊ नको. मग आता शिव्या देऊ का म्हणलं, पाया पडू म्हणून माझ्या तोंडातनं 2 शिव्या गेल्या. शिव्या गेल्याबरोबर दिलीप पवार आला मागणं, असं दगडानं मला हाणायला लागला. अरे म्हणलं का रे तसा, हे मागट्या म्हणला तुला लई मस्ती आली या, तू गाडी पाडूनची पाडून अजून आम्हाला शिव्या देतोय. अरे म्हणलं गुन्हा बघ कुणाचा आहे, मी माझ्या साईडला आहे. तर म्हातारीला पुन्हा ते म्हणतोय सागर पवार, ए मागणे म्हणला का पसरली का म्हणला, धरा ही ज्या झिंझारानं आपटा दोन.
असं असं तुमच्या मंडळीला म्हणला त्यानं.
हां म्हणजे मग तिला 2 वेळा आपटलं का सागर लागा सागर मागं सर मागं सर, नाही बघ दिसणं पोटात लात घातली. मला एक मुस्काडीत दिली आणि मग माणसं गोळा झाली, समधी पवारच होती तिथं, दुसरं माणूसच कोण नव्हतं. मग माझा कोकदाम्याला जीव आलेला, मला धपक्यानं काय सुचना, चक्कर आली. मी बघतोय माणसं निसती, तर ती म्हणते ती अरे तुला काय गे, हे तुला काय गे मागणे झाले बोंबलायला. आता तिचा खोबा मोडला आहे, प्रत्यक्ष बघा तुम्ही येऊन, आम्ही जर खोटं बोलत असलं तर आम्हाला तुम्ही काही बी बोला, पर आमचं सत्य आहे. आम्ही अन्याय करत नाही. आमच्यावर अन्याय झालेली ही आम्हाला न्यायच मिळायला पाहिजे.
ज्यावेळेस ही घटना घडली मग तुम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार कुठे केली?
आम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार माळशिरस तालुक्यात कचेरीपाशी गेलो, तिथनं आमचं मेडिकल केलं सरकारी दवाखान्यात आणि सरकारी दवाखान्यातनं आम्हाला तिथं बी हाकलून काढायला लागली, तरी पण आमचं घेतलं आणि पुन्हा नंतर आम्ही खाजगी दवाखान्यात मेडिकल ॲडमिट झालो.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ना?
हा गुन्हा दाखल झाला.
मग आज तुम्ही जे इथं उपोषणाला बसलेला आहेत त्याचं नेमकं कारण काय आहे?
आणि नेमकं कारण म्हणजे त्यांनी अजूनही आरोपी बी आणली नाही, ती गाडी बी आणली नाही, माझी गाडी मोडून पडली. या कुठलंच आम्हाला काय कळू देणार तीही तुम्हाला सांगतो. आरोपी बी धरून नंतर ती गाडी बी जप्त करेना, ती आमची बी गाडीचं काय सांगेना, ती आम्हाला बसू देणार, ती जावा म्हणते ती तुम्ही कशाला असं करताय, असं कशाला करताय, असंच बोलते ते आम्हाला.
ज्यावेळेस ही घटना घडली तुम्ही गाडीवर होता, त्यावेळेस तुमच्या मंडळी तुमच्याबरोबर होत्या, त्यासुद्धा तुमच्याबरोबर गाडीवरनं पडल्या, मग त्यांना कुठं मार लागलेला आहे का?
मार लागला आहे त्याच्या खोब्याला मार लागलेला आहे. त्यांचं समजा डोकामेंट काय दवाखान्यात डोकामेंट आम्हाला काय त्यांनी दिलं नाही, जाहिरात दिलेली आहे. ते खोब्याचा चिपळी झालेली आहे, असं क्रॅक झालं आहे असं डॉक्टरनं सांगितलेलं आहे.
तुमच्या आता उपोषणाला बसल्यानंतर महत्त्वाची मागणी काय आहे?
आमची महत्त्वाची मागणी आहे की आरोपी आणून सना यांनी अटक करावी आणि गाडी जप्त करावी.
मावशी, नेमकं काय सांगाल, काय घडलं त्या दिवशी अजून?
आम्हाला म्हातारं पडलं, उठवलं आणि त्या चौघा पाच जणांनी मारलं त्याला. मारायला लागले म्हणून आम्ही म्हणलं माझ्या म्हाताऱ्याला का मारता रे, मला उठाई नाही, मला लागलेलं आहे. तर ती काय म्हणला, हे म्हातारे तुला बोंबलाय काय झालंय ग, मागणे तुझे.
म्हणजे तुम्हाला जातीवाचक शिवीगाळ केली त्यांनी?
जातीवाचक शिवा गाळ केली आणि गाय चटणीचा डबा असं बोलून कमरेत, पाठीत, पटात लाता घातल्या. दुसरी माणसं आली आणि त्यांनी उठवली. नंतर ना बाकीच्या माणसांनी ज्यांनी उठवलं त्यांना पण तो शिव्या देत होता.
कोण शिव्या देत होता?
ते सागर विलास पवार.
त्यांना अटक व्हावी एवढीच मागणी आहे का?
एवढी माझी अटक व्हावी अशी इच्छा भरपूर आहे आम्हाला. पहिल्यापासून ह्या गावात आम्हाला पाणीसुद्धा भरू दिलं नाही, ते नाही दुकानचा बाजार करू दिला नाही आम्हाला. दुकानला बाजारला गेलं तर आम्हाला इथं हात लावायचं नाही तुम्ही म्हणून आम्हाला त्यांनी ढकलून वाळीत टाकल्यासारखं आम्हाला त्यांनी केलं आणि वाळीतच टाकलं आम्हाला त्यांनी.
वाळी टाकून आमचा आम्ही हाय, आम्हाला माहीत आहे आम्ही कुणाच आहे. ह्यानी आमची जात पात काढायची, चटण्या घेऊन पळायची. आमच्यावर काय गरज, त्यांना कोण आहे का नाही. त्यांचे त्यांनी चटणी बघावी आणि त्यांना इथं आटून आठ करावी. आमच्या अंगावर गाडी घातलेली ती गाडी जप्त करावी, हीच माझी मागणी आहे.
तोरणाचं बांधायला.
तोरणापासून मांग म्हणून तोरण बांधाय गेल्यानंतरसुद्धा आम्हाला ती काय देत नाही, ती काय देत नाही म्हणून आम्ही जात नाही बांधायला. त्याच्यावरून भांडणं, किरसुनीचा धंदा आहे आमचा. 50 रुपयाची किरसुनी 20 रुपयाला का देत नाही, नाहीतर नळात टाकीन तुझा बोजा उचलून, अशी म्हणून माझ्या म्हाताऱ्याला बुकाधकी आदनमधनं केली होती. तरी पण आम्ही गप्पच बसलेलो होतो.
संबंध महाराष्ट्रामध्ये दलित कुटुंबावरती अन्याय अत्याचार होतोय हे आपण ऐकलं होतं, आजवर मी देखील ऐकलेलं होतं. परंतु आज माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर या गावातील दलित कुटुंबावरती खरंच अन्याय आणि अत्याचार झालेला आहे. त्यांची शोकांतिका आहे, त्यांचं एकच म्हणणं काय आहे की जे दोघं वयस्कर नवरा बायको ज्या गाडीवरती जात होते त्यांना त्यांच्या गाडीवरती ज्या इस्माने टक्कर मारली, अशी पांढरी रंगाची गाडी होती, फोर व्हीलर होती, त्या गाडीमध्ये इस्लामपूरमधील काही दोन व्यक्ती आले, त्यांना टक्कर दिली. त्या टक्करनंतर हे दोघंही नवरा बायको त्या गाडीवरून खाली पडले, त्यांच्या गाडीचं नुकसान झालं. एवढं देखील होऊन देखील त्यांना त्यांच्या जातीवरून शिवीगाळ करणं, त्यांना मारहाण करणं खरंच हे महाराष्ट्रामध्ये खूप मोठी शोकांतिका आहे. मला तर असं वाटतं की या दलित कुटुंबावरती जर अन्याय आणि अत्याचार होत असेल तर या दलित कुटुंबाबरोबर उभा राहणारे राजकीय नेते पुढारी गेले कुठं? खरंच या अन्यायग्रस्त कुटुंबाला आता मदतीची गरज आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस या दलित कुटुंबाला न्याय देतील का? खरंच या कुटुंबाला आज न्यायाची गरज आहे. या कुटुंबाला आज आपल्या सर्व प्रेक्षकांना देखील काय वाटतं, खरंच या कुटुंबावरती अन्याय अत्याचार झाला आहे का, आणि जर झाला असेल तर त्यांच्यावरती कशा प्रकारे त्या गुंडांना शिक्षा मिळावी, आपण प्रेक्षकांनी देखील आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच आमच्या दररोजच्या अपडेट न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट आमिर मोहळकरसह मी नौशाद मोलानी, Times 9 marathi, Akluj.